सर्वांना नमस्कार. 100 दिवस 100 कविता या माझ्या चॅलेंजमध्ये आजची 44वी मी कविता सादर करणार आहे आणि कवितेचं नाव आहे कवितांचे कपाट. खरं तर हे जे मी 100 दिवस 100 कविताचं चॅलेंज घेतलेलं आहे त्याला साजेशी आजची कविता असणार आहे. कारण ज्यावेळेला मी कविता लिहायचे, म्हणजे ही कविता मी इयत्ता 11वीमध्ये असताना लिहिलेली आहे आणि ज्यावेळेला ही मी कविता लिहायचे किंवा त्या भरपूर साऱ्या कविता सुचायच्या आणि लिहायचे, तर त्या मी वर्तमानपत्रामध्ये छापून येण्यासाठी पोस्टाने त्या पत्त्यावरती पाठवाव्या लागायच्या आणि अविरत न थकता ह्या मी कविता लिहायचे आणि पेपरसाठी मी स्वतःच्या पैशाने तिकीट वगैरे खरेदी करून त्या कविता पाठवल्या जायच्या. आणि आपली कविता त्यावेळेला असं सौहार्द राखलं जायचं की आपली जरी कविता छापून येणार नसेल तरीसुद्धा ती छापली जाणार नाही किंवा जात नाही, आम्ही परत साभार परत पाठवत आहोत अशा पद्धतीचं काही लिहून यायचं परत. तर या सगळ्या एकदा छापून आलं की फार आनंद व्हायचा आपलं, त्या कवितेखाली नाव वगैरे असायचं, तर हा सगळा एक आनंद सोहळाच असायचा. पण आता सोशल मीडियामुळे झालंय असं की आपण एकाच वेळेला काही लिहिलं म्हणजे अगदी आपण बघतो की थोडंसं अति किंवा तीव्र भडीमार लिखाणाचा अशा पद्धतीचं आहे हे सगळं. तर विषय असा आहे की यामुळे हे चॅलेंज मी कंटिन्यू करते, मात्र या 100 कविता पूर्ण होण्यासाठी मला स्वतःला ज्या आधीच मी कविता केलेल्या आहेत किंवा आता नव्या सुचणं किंवा असं नसतं की आता ह्या आज एक सुचली असं असं नसतं. तर मग ह्या सगळ्या ज्या जुन्या कविता कुठे कुठे सापडतात तर त्या मी कविता गोळा करते आणि मग मी सादर करते. तर आता बघूया आपण ते 100 दिवस 100 कवितांचं सलग चॅलेंज पूर्ण होतं किंवा कसं. तर आजची जी कविता आहे तर ती कविता ह्या चॅलेंजला सूट होणारी आहे. तर कारण सलग आता हा 44वा दिवस आहे आणि मी तुमच्यावरती कवितांचा भडीमार करत आहे, तर या अनुषंगाने पण मला तुम्ही सांगा की ही कविता तुम्हाला कशी वाटली. तर माझ्या आजच्या कवितेचं नाव आहे कवितांचे कपाट. एकदा एका दैनिकात कविता माझी छापायला दिली. एकदा एका दैनिकात कविता माझी छापायला दिली. विशेष काही झालं नाही, 2-4 दिवसात साबार ती परत आली. तरीही तरीही माझ्या मनाने आणि पेनाने हिंमत नाही हरली. कवितांच्यावर कविता करून 2 किलोच्या वर रद्दी भरली. माझे मित्र माझ्या मैत्रिणी, माझे मित्र माझ्या मैत्रिणी माझ्याशी सदैव हसत खेळत वागायचे आणि मी कविता वाचून दाखवते म्हटलं की वाट मिळेल तिकडे पळत सुटायची. घराकडे देखील, घरामध्ये देखील माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कवितांमुळेच गंभीर आहे. त्यांच्या विरोधाला न जुमानणारा माझा कवितेतील आवाज राजकीय नेत्यापेक्षाही खंबीर आहे.
पण तरीही, पण तरीही कविता करून करून मन आता माझं थकलं आहे. पण तरीही कविता करून करून मन आता माझं थकलं आहे. रद्दीवाला या आरोळीकडे डोळे ठेवून माझे कान, डोळे आणि कवितांचं कपाटही आहे. रद्दीवाला या आरोळीकडे लक्ष ठेवून माझे कान, डोळे आणि कवितांचे कपाटही आहे.